नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये तर वसु आणि रम्याने नंदिनी समोर येऊन त्यांनी जे जे काही कसं कसं केलं ते सर्व काही कथन केलेलं आहे आणि ते ऐकल्यानंतर नंदिनीला मात्र खूप मोठा शॉकसुद्धा बसलेला आहे. पण त्यानंतर मित्रांनो नंदिनीने सुद्धा त्या दोघींना असं चॅलेंज केलेलं आहे, ती म्हणते की आता तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं वादळ येणार आहे आणि तिने तशी तयारीसुद्धा सुरू केलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता नंदिनी मानिनीला हाताशी धरून विक्रमला मनवण्याचा प्रयत्न करत असते, पण मित्रांनो आता इथं तर कहरच झालेला आहे. विक्रम आणि मानिनीमध्ये एवढं मोठं कडाक्याचं भांडण त्यांनी दाखवलेलं आहे. आजपर्यंत त्यांच्यामध्ये एवढं कधीच भांडण झालेलं नसतं, ते आत्ता त्यांचं भांडण नंदिनीमुळे झालेलं असतं. आणि त्यानंतर मित्रांनो आता या दोघी म्हणजे काव्या आणि नंदिनी बहिणी बहिणी एकत्र आलेल्या त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि आता या दोघी बहिणी मिळून रम्या आणि वसूची चांगलीच वाट लावणार आहेत आणि त्यामध्ये ॲक्शन मात्र काव्याची असणार आहे आणि पद्धत मात्र नंदिनीची असणार आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो वसू आणि रम्या नंदिनीच्या खोलीमध्ये आलेले असतात आणि तेव्हा रम्या वसूला म्हणते, अगं काय गं आई, काय हालत केली आहेस तू या बिचाऱ्या नंदिनीची. अगं जे घर तिने जोडून ठेवलेलं होतं तेच घर तिच्या विरोधात उभं आहे आणि ज्या नजरा अगोदर मायेने बघायच्या ना त्या नजरा आता रोखून धरल्या जात आहेत, हो ना. तर वसू आता रम्याला म्हणते, अगं जी लोकं माझ्या विरोधात जातात ना त्यांचे मी हे असेच हाल करते रम्या, आणि ही नंदिनी तर ना माझ्या रडारवर पहिल्यापासूनच होती. तर आता नंदिनी वसूला विचारते, काय मिळवलं हे सगळं करून? तर वसू सांगते, आनंद मिळवला, तुला हरवल्याचा आनंद मिळवला नंदिनी. आणि तू कायम म्हणतेस ना नंदिनी की नंदिनी बोलून नाही दाखवत तर करून दाखवते, पण ही वसुंधरा आहे ना काही न म्हणताच करून दाखवते. आणि तुला प्रश्न पडला असेल ना नंदिनी, मी हे कसं आणि कधी केलं असेल ते, मग आता ऐक, कान उघडे ठेवून ऐक. आता सुरुवातीपासून तुला सगळं काही क्रमवार सांगते. त्या दिवशी काव्याने तुला पिहूला बोलतं करण्यासाठी ड्रॉइंग बुकचा वापर करून घे हा पर्याय सुचवला ना, तेव्हा तुमचं बोलणं किचनच्या बाहेर राहून कोणीतरी ऐकत होतं आणि कोण ऐकत होतं माहिती आहे का, असं म्हणून ती रम्याकडे इशारा करते. तर त्या दिवशी मित्रांनो ज्यावेळेस काव्या नंदिनीला सांगत असते की पिहू तिच्या तोंडातून काही सांगू शकत नाहीये ना, मग कोणाला माहिती आहे की ती चित्रातून सांगू शकेल, असं तिनं बोललेलं रम्याने लपून ऐकलेलं असतं. तर रम्या आता नंदिनीला सांगू लागते, तुमचं बोलणं ऐकल्यानंतर मी आईकडे गेले आणि मग तिथून सुरू झाला तुला उद्ध्वस्त करण्याचा अध्याय. तर तेव्हा आता रम्या सांगू लागते, आमच्या दोघींमध्ये असं बोलणं झालं. वसू म्हणलेली असते की काय, नंदिनी पिहूला ड्रॉइंग बुक देते? तर रम्या म्हणते की हो आई, पिहूच्या चित्रकलेचा ना ते डिव्हाइस म्हणून वापर करणार आहेत आणि जर हे डिव्हाइस वर्क झालं आणि पिहूने जर आपलं चित्र काढलं ना तर मग हे सगळं काही संपलं, आपला शेवट झालाच म्हणून समज. अगं आई, मला ना खूप भीती वाटायला लागलेली आहे, आता नंदिनीला सगळं काही सत्य कळणार. असं ती बोलत असताना आता वसू मात्र हसू लागते आणि म्हणते की अगं रम्या, असं काहीही होणार नाही, सो don't वरी. तर रम्या तिला म्हणते, अगं आई, तू हे सगळं काही असं हसून कसं सांगू शकतेस आणि वेगळा बॉम्ब फोडायचा विचार तर सुरू नाही आहे ना तुझ्या डोक्यामध्ये? तर वसू म्हणते की असा टाइम बॉम्ब लावणार आहे ना की ज्याची टिकटिक तिला नाही तर आपल्याला सुद्धा ऐकू येणार आहे. म्हणजे नंदिनी सत्य शोधण्याचा प्रयत्न करते ना? अगं मग आपण मदत करूयात तिला. अगं आपलं खोटं ना आपण नंदिनीपेक्षा तिच्या सत्यापेक्षा मोठं करून दाखवायचं. नंदिनीला वाटत राहील की ती जिंकते म्हणून, पण प्रत्यक्षामध्ये ना आपणच जिंकू. तर तेव्हा रम्या विचारते, पण कसं? तर आता वसू ते सर्व काही सांगू लागते. म्हणते की पिहूच्या चित्रकलेचा वापर करून घेणार आहे ना ती सत्य शोधायसाठी, आणि तिला असं वाटत आहे की ती या चित्राच्या मदतीने आपल्याला अडकवणार आहे, पण प्रत्यक्षात नंदिनीच अडकणार आहे या सगळ्या जाळ्यात. असं त्या दोघींचं झालेलं बोलणं ती आता नंदिनीला सांगते. तर आता वसू नंदिनीला म्हणते की तुला असं वाटते का नंदिनी की ते लग्न मंडपातलं चित्र पिहूने स्वतःच्या डोक्याने काढलं होतं? अगं चूक आहे ते. अगं ते चित्र ना आम्ही तिच्या डोक्यामध्ये फिट करून आलो होतो. तर आता नंदिनी आश्चर्याने काय असं म्हणते आणि विचारते की म्हणजे काय केलं होतं तुम्ही? तर तेव्हा आता रम्या सांगू लागते, ती ज्यावेळेस पिहूकडे गेलेली असते तर तेव्हा तिने लग्नामधले फोटो पिहूला दाखवलेले असतात आणि ती तिला म्हणालेली असते की हे बघ किती छान दिसतेस तू, नऊवारी साडी घातलेली आहेस, खूपच छान दिसतेस तू आणि काय मजा करतायत सगळे, असं म्हणून ती आता पिहूला त्या फोटोंच्या मध्ये हरवून टाकते आणि एक फोटो दाखवून म्हणते, अगं पण हे काय गं पिहू, पार्थ या लग्नाच्या फोटोमध्ये एकटाच उभा आहे. अगं म्हणजे मागे नंदिनी आणि पार्थची नावं लिहिलेली आहेत, पण नंदिनी तर नाहीच आहे तिथे, पार्थ तर एकटाच उभा आहे. तर तेव्हा पिहू विचारते, असं कसं पण? तर तेव्हा रम्या म्हणते, अगं नंदिनीला किडनॅप केलेलं होतं ना. आणि तेव्हा पिहूला तो थोडासा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो आता हे सर्व काही रम्या नंदिनीला सांगते. तर नंदिनीला तेव्हा शॉकच बसतो आणि ती म्हणते की म्हणजे तुम्ही तुम्हाला जेवढं हवं ते तेवढंच पेरलं पिहूच्या डोक्यामध्ये. तर तेव्हा वसू म्हणते करेक्ट, अगदी करेक्ट, आणि म्हणते पेरलेलं भरघोस उगवलं सुद्धा, सगळं काही आमच्या मनासारखं झालं. पिहू रात्री ते चित्र घेऊन तुझ्याकडे आली आणि तुझा आमच्यावरचा संशय पक्का झाला, असं तिने सांगितल्यानंतर आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पिहू ते चित्र काढून नंदिनीजवळ आलेली असते.
तर तेव्हा आता रम्या वसूला म्हणू लागते, काय गाई कुठून आणतेस तू एवढं डेअरिंग? नाही म्हणजे तुला भीती वाटली नाही का तेव्हा? म्हणजे नंदिनी येईल, तुला जाब विचारेल तेव्हा काय होईल? अगं याचा विचारसुद्धा केला नाहीस तू? तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं केला ना, पण सगळं काही आधीपासूनच ठरवलेलं होतं आणि मी वाटच बघत होते की नंदिनी मला जाब विचारायला कधी येते. तर तेव्हा आता वसूला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस नंदिनी यायची ती वाट बघत उभी असते आणि तेव्हा उलट्याकडे मोजत असते आणि बरोबर एक म्हणल्या म्हणल्या नंदिनी दरवाजा उघडते. तर तेव्हा आता नंदिनी तिला विचारते, म्हणजे तुम्ही हे सगळं काही आधीपासून प्लॅनिंग केलं होतं? तर वसू तिला म्हणते, अगं हो, आणि खरं तर ना तू माझ्या खोलीमध्ये आली नाहीस तर मी तुला माझ्या खोलीपर्यंत घेऊन आले होते आणि मग तेव्हा आपल्यामध्ये वादविवाद झाले, मी घाबरल्यासारखं दाखवलं आणि मला काही माहितीच नाही असं सुद्धा भासवलं आणि त्यानंतर मीच तुला चॅलेंज केलं की तुला ज्याला कोणाला जे काही सांगायचं असेल ना ते सांग, कोणीच तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. आणि नेमकं तेच झालं, तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही नंदिनी. आणि त्यावेळेस आता नंदिनीला ते सगळे क्षण आठवू लागतास आणि तेव्हा पिहू म्हणालेली असते की वसुमावशी असं मला काहीसुद्धा बोलली नव्हती, मला यामध्ये ओढू नकोस नंदिनी वहिनी. आणि आता रम्या म्हणते की आणि त्यावेळेस तू तेच केलंस नंदिनी जे आम्हाला हवं होतं. अगं 24 तासांची मुदत मागून घेतलीस आणि जरीसुद्धा तू मागितली नसतीस ना नंदिनी तरीसुद्धा तुझ्यावरती उपकार म्हणून आम्ही ती तुला देऊनसुद्धा टाकली असती. तर वसू आता नंदिनीला म्हणते, आणि 24 तासात तू कुठला पुरावा आणणार आणि तो पुरावा काय असेल ना हे मला आधीच माहिती होतं. अगं तू दीपकला आणणार होतीस आणि दीपकला तर मीच तयार केलं होतं असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनीला तर मोठा शॉकच बसतो. आणि आता वसू तो क्षण सांगू लागते ज्यावेळेस ती दीपकला भेटायला गेलेली असते. दीपक वसूला म्हणालेला असतो की मला तुम्ही सोडवू शकत नाही ना, मग मी तुमची फुकटात मदत करू शकत नाही, निघा इथून असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा वसू त्याला परत थांबवून घेते आणि त्याला म्हणते, तुला तुझी सुटका करून घ्यायची आहे ना, मग मीच तुझी सुटका करायला पाहिजे असं थोडीच आहे. तर दीपक तिला म्हणतो, मदत तुम्हाला हवी आहे ना, मग आरती कोण करणार? तर वसू म्हणते, नंदिनी, अरे दीपक, जशी तुला माझ्या मदतीची गरज आहे ना तशी तिला सुद्धा आहे. तर तेव्हा दीपक म्हणजे काय असं तिला विचारतो. तर वसू सांगू लागते, जशी मी आता तुझ्या मदतीसाठी आली आहे ना तशीच नंदिनी तुझ्यासमोर हात पसरायला येईल. तुला असं म्हणेल ती की माझा खरेपणा सिद्ध करण्यासाठी तू मला माझी मदत कर. त्यावेळेला ना असं एकदम जेन्युइन असल्याचं नाटक कर. तिला हे सुद्धा सांगून टाक की मी कशी इथे तुला येऊन भेटले आणि तू कसं मला धुडकावून लावलंस ते, आणि तिला पटवून दे की तुला तुझ्या चुकांची जाणीव झालेली आहे आणि रडता येतं ना तुला, असं तिने विचारल्यानंतर आता दीपकच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. तर वसू पुढं म्हणते, अरे रडता येते ना तर मग रड, अगदी हुंदका दाटून रड, तिचा तुझ्यावरती विश्वास बसायला पाहिजे.
जेव्हा ती तुला विचारेल ना वसु आत्यांच्या विरोधात साक्ष देशील का, तर तेव्हा लगेचच हो म्हणून टाक, अजिबात विचार करण्याच्या फंदातच पडू नकोस. पण एक अट मात्र घालायची. तिला म्हणायचं, अगं मला चांगलं आयुष्य जगायचं, मला ना एक कुटुंब हवं आहे आणि मला चांगलं आयुष्य जगण्याची संधी दे, अगं माझी सुटका कर याच्यामधून. असं ती बोलत असताना दीपक तिला विचारतो, अहो ती कशी काय सुटका करेल माझी इथून? तर तेव्हा वसु त्याला म्हणते, अरे बेल तर मिळवून देऊ शकतेच ना, अरे आज ती तिचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी वाटेल ते करू शकते, मग तू घरी यायचंस आणि असं सांगायचंस. असं म्हणून ती सर्व काही सांगू लागते जे काही दीपक घरी येऊन बोललेला असतो. तर तेव्हा दीपक आता वसूला विचारतो, पण नंदिनी अडकेल कशी काय? तर तेव्हा वसू म्हणते, तू माझ्यावरती आरोप केल्यानंतर मी तुला फोन करीन. आणि आता ती नंदिनीला सांगू लागते, आणि मी त्याला असं सांगितलं की मी फोन केल्यानंतर तुला ना तू फोन काढायला जा आणि खिशामधून अलगद जामिनाचे पेपर जमिनीवरती टाक आणि मग त्यापुढे जे काही करायचं असेल ना ते रम्याकडे करेल, असं म्हणून ती आता रम्याकडे इशारा करते. आणि आता नंदिनीला तो क्षणसुद्धा आठवतो ज्यावेळेस रम्याने ते सर्व काही नाटक केलेलं असतं. तर वसू आता नंदिनीला म्हणते, अगं तुला वाटलं की तू दीपकला घेऊन आलेली आहेस, अगं पण ते माझं प्यादं होतं. तर तेव्हा आता रम्या हसू लागते आणि म्हणते की अगं ही नंदिनी ना स्वतःला वजीर समजून वळूसारखी बेभान होऊन पुरावे गोळा करत फिरत होती. तर त्यानंतर आता रम्या नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी तुला आत्ता तरी कळलं ना, अगं तू आम्हाला खोटं करायसाठी सिद्ध करायसाठी काही करत नव्हतीस, अगं आम्ही तुला खोटं सिद्ध करायसाठी हा डाव खेळत होतो. तर वसू आता नंदिनीला म्हणते, आता या घरचं सुख ना तुझ्यामुळे उघडलं गेलं असं रोज सिद्ध होईल, आणि जर असं चित्र उभा राहिलं नाही ना तर ते आम्ही करू, मग मानिनी आणि विक्रममध्ये रोज तुझ्यामुळे भांडणं होतील आणि ती काव्या तुझ्यासाठी माझ्याशी भांडायला येईल आणि हे जे घर काही तू बांधून ठेवलेलं आहेस ना ते विस्कटून जाईल. असं त्या दोघी सांगत असताना नंदिनीला मात्र धक्क्यावरती धक्के बसत असतात. तर तेव्हा वसू पुढं म्हणते, आणि त्यानंतर मग या घरामध्ये जे दिमाखात फिरवेन ना नंदिनी, ती मी असेन, मी वसुंधरा शितोळे. आणि रम्या तिला म्हणते, एन्जॉय लूजर, असं म्हणून त्या आनंदानेच आता दोघी चाललेले असतात. तर तेव्हा आता नंदिनी मात्र त्या दोघींना म्हणते, इतक्यात ना जिंकल्याची मस्ती डोक्यामध्ये जाऊ देऊ नका तुम्ही दोघी. आणि आता मात्र त्या दोघी धक्क्याने मागे बघतात. तर नंदिनी त्या दोघींना म्हणते, कारण आजवर ना तुम्ही फक्त माझ्यामधली सोजवळ आणि संयमी नंदिनी बघितलेली आहे, माझं घर विस्कटायला निघालात तुम्ही दोघी, आणि आता मी बघतेच की ही घडी तुम्ही कशी विस्कटता ते. हे घर आणि या घरामधली माणसं स्वाभिमान आहेत माझा, आणि या स्वाभिमानाला चॅलेंज केलं तुम्ही, आणि आता तुम्ही बघाच ही नंदिनी काय करते ते. ही नंदिनी सीताही होऊ शकते आणि दुर्गासुद्धा.
आणि तुमचा खोटा मुखवटा फाडण्यासाठी मला दुर्गेचा अवतार घ्यावा लागला तरीसुद्धा घेईन मी, पण तुमचा मुखवटा उतरवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. खेळातली एक बाजू तुम्ही मारली असेल म्हणून तुम्हाला वाटलं असेल की खेळ संपला, पण हा खेळ अजून संपलेला नाही वसु आत्या, कारण मी अजून जिंकलेली नाही. आज रात्री तुम्ही सुखाने झोपाल, पण लवकरच मी तुमच्या दोघींची झोप उडवणार आहे. एकमेकींना धरून उभ्या राहा, कारण आता वादळ येणार आहे आणि इतकं बेभान येणार आहे की त्याचा सामना करायचा सोडा तर त्याच्यासमोर तुमचा निभावसुद्धा लागणार नाही. असं तिने म्हटल्यानंतर मित्रांनो आता त्या दोघीसुद्धा घाबरतात आणि तिथून लगेचच निघून जातात. तर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रम युगसोबत बोलत असतो आणि फोनवरती तो त्याला म्हणतो, अरे फीसाठी पैसे पाहिजेत आणि आत्ताच तर तुला पाठवले होते ना फीसाठी पैसे. हां आणि अच्छा फीसाठी एक्स्ट्रा क्लाससाठी पैसे पाहिजे होते का, बरोबर ठीक आहे, आता मी सध्या गडबडीत आहे, 2-3 दिवसात तुला पाठवतो. आणि अरे नाही बाबा, मला काहीसुद्धा झालेलं नाही, तू तुझी काळजी घे आणि अभ्यासाकडे लक्ष दे आणि पाठवतो पैसे मी, असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. आणि बाजूला न बघताच म्हणतो की मानिनी नाश्ता दे. आणि तेव्हा नाश्ता घेऊन चक्क नंदिनी तिथं येते आणि त्याच्यासमोर पोहे ठेवते. तर मित्रांनो आता पोहे बघितल्यानंतर तर विक्रम खूपच खुश होतो आणि पोहे असं म्हणून तो आता बाजूला बघतो तर तिथे नंदिनी उभा असलेली त्याला दिसते, पण त्याची तर ती अपेक्षाच नसते. तर तेव्हा आता नंदिनी विक्रमला म्हणते, बाबा तुम्हाला आवडतात म्हणून ना दाणे घालून केलेले आहेत पोहे. तर आता विक्रम तिच्याशी काही बोलतच नाही. तर तेव्हा मानिनी सुद्धा तिथं येते. तर मानिनी आता विक्रमला म्हणते, अहो तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे पोहे केलेले आहेत नंदिनीने. तर विक्रम म्हणतो, हो मग काय झालं? तर मानिनी म्हणते, अहो म्हणजे खात नाही आहात तुम्ही. तर विक्रमच्या हातामध्ये फळ असतं आणि तो म्हणतो, मला ना आत्ता फळ खावंसं वाटत आहे, मला पोहे नको आहेत आत्ता. तर तेव्हा मानिनी आता त्याला म्हणते, मग असंच खाऊ नका ना. आणि नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी त्यांना फळ चिरून दे. तर तेव्हा विक्रम आता तिला म्हणतो, अगं काही प्रॉब्लेम नाही आहे, मी असंच खाऊ शकतो ना. तर मित्रांनो आता तिथून नंदिनी निघूनच चाललेली असते. तर तेव्हा मानिनी आता नंदिनीला थांबवते आणि विक्रमला विचारते, काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? अहो तुम्ही काय आता नंदिनीच्या हातचं खाणं पिणं बंद करणार आहात का, वाळीत टाकणार आहात का तिला? तर विक्रम म्हणतो, अगं तुझी सून आहे ना ती, तिने तुझ्यासाठी काही हवं ते करावं, फक्त माझ्यासाठी काय करायला येऊ नये बास. तर मानिनी म्हणते, माझी सून आणि तुमची काय कोणीसुद्धा लागत नाही का ती? अहो असं का वागताय तुम्ही? अहो हे असं तुमचं वागणं, हे असं तुमचं रूप मी कधीसुद्धा बघितलेलं नाहीये. तर विक्रम आता मानिनीला म्हणतो, अगं मी तुझ्या या सुनेचं रूप ना नंदिनीचं पहिल्यांदाच बघतोय, याआधी कधी मी बघितलेलं नव्हतं. आणि काय आहे माहिती आहे का, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण पहिल्यांदाच बघतो.
समोरच्याला त्रास होतो समोरच्याच्या बदललेल्या वागण्याचा, पण एका पॉइंटला ना सगळ्याची सवय होते हळूहळू. असं तो बोलत असताना मित्रांनो आता नंदिनीच्या डोळ्यामधून तर पाणी येऊ लागतं. तर विक्रम पुढे म्हणतो, मग काय आता तुला आणि तुझ्या सुनेला सुद्धा ना माझ्या या वागण्याची हळूहळू सवय होऊन जाईल. असं म्हणून तो आता ते फळ तिथंच टाकून निघूनच चाललेला असतो. तर मानिनी आता त्याला थांबा असं म्हणते आणि म्हणते, पुरे करा विक्रम, असं हे रुसून फुगून वागत बसण्याची काही एक गरज नाहीये, संपवा आता हे सगळं काही. तर विक्रम तिच्यावरती ओरडतो, संपणार नाही, कधीच संपणार नाही. आणि मुळात मी रुसलो फुगलो रागावलेलो नाहीच आहे, मी दुखावलेलो आहे मानिनी, आणि खूप खोलवर दुखावलेलो आहे मी. तर मानिनी त्याला म्हणते, तुम्ही काय एकटेच दुखावले गेलेला नाही आहात, नंदिनी सुद्धा दुखावली गेलेली आहे आणि तुमच्या वागण्याने ना ती अजून अजून दुखावली जात आहे. अहो तिच्या मनाचा सुद्धा जरा विचार करा. तर विक्रम म्हणतो, अगं जे दुसऱ्यांच्यावरती आरोप करताना त्यांचा मनाचा विचार करत नाही तर मग मी कसा त्यांचा विचार करू? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, कसं वागताय, अहो मला सुद्धा हे सहन होत नाहीये, पुरे करा आता, माझ्यासाठीच तरी पुरे करा. असं ती म्हणत असताना विक्रम एकदम जोरानेच ओरडतो, कोणासाठी सुद्धा नाही. आणि असं तो ओरडल्यानंतर या दोघीसुद्धा एकदमच शांत होतात. तर विक्रम पुढे म्हणतो, या घरामध्ये मी हा विषय आता कोणासाठी सुद्धा सोडणार नाहीये. आणि असं तो ओरडत असताना आता सर्वजण तिथे जमू लागतात. तर विक्रम पुढे मानिनीला म्हणतो, आणि तू आता मला म्हणालीस ना की माझं हे पहिल्यांदाच रूप तू बघत आहेस, आणि मग माझ्या आता जागेवरती येऊन तू तुझ्या सुनेकडे बघ, मग तिचं खरं रूप सुद्धा तुला दिसेल. तर तेव्हा आता मानिनी परत पुढे बोलत असताना आता नंदिनी त्या दोघांच्या मध्ये पडते आणि मानिनीला म्हणते, आई बाबा प्लीज प्लीज तुम्ही भांडू नका, असं असं ती रडत रडतच बोलत असते. तर तेव्हा मानिनी नंदिनीचं काही ऐकत नाही आणि विक्रमला म्हणते, तिचं खरं रूप मला कळेल. अहो मग त्या रूपाचं काय जे तुम्ही सुद्धा अगोदर बघितलं होतं? अहो नंदिनीने आपल्यासाठी काय काय केलंय याचे पाढे वाचायला लावणार आहात का तुम्ही आता मला? तर मित्रांनो आता जीवा त्या दोघांच्या मध्ये पडत असतो. तर तेव्हा विक्रम आता जीवावरती जोराने ओरडतो आणि त्याला मागे सरकवतो आणि मानिनीला म्हणतो, हा वाच, काय पाढे वाचणार आहेस तू, वाच. तर मानिनी आता सांगू लागते, नंदिनीच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं होतं त्यानंतर नंदिनी आपल्या घराचं माप ओलांडून या घरामध्ये आलेली आहे आणि या घरामध्ये आल्यानंतर तिने सगळ्यांना आपलंसं केलेलं आहे. तुम्हाला, मला, जीवाला. अहो मला खूप वर्षानंतर एक चांगली मैत्रीण मिळाली, तुम्हाला लेक मिळाली. अहो जीवाला समजून घेणारी, त्याला वळण लावणारी, त्याला सुद्धा मैत्रीण मिळाली. तिने सगळी नाती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो या घरामधल्या सगळ्या रीतीभाती शिकून घेतल्या, ती हे सगळं काही करते आणि तुम्ही काय करताय बघा. अहो वटपौर्णिमेला काय झालं होतं हे लक्षात आहे का तुमच्या?
पायाला लागलं होतं बिचारीच्या, पण केवळ आपल्या मुलाच्या आयुष्यासाठी पायाला एवढं लागलेलं असताना सुद्धा वडाला फेऱ्या मारल्या या मुलीने, असं ती बोलत असताना आता विक्रम मात्र एकदम गप्प झालेला असतो. तर मानिनी पुढं थोडंसं रडत रडतच बोलते, आणि तुम्ही असं वागताय तिच्याशी, आणि मला असं वाटत होतं की तुम्ही एका नजरेत माणसाला ओळखता, पण नाही, तुम्ही ओळखत नाही आहात, तुम्ही चुकताय विक्रम. तर तेव्हा आता विक्रम तिच्यावरती जोरानेच ओरडतो, म्हणतो अगं पण तू काय वेगळं वागली होतीस ग. तर तेव्हा आता तो हायपर होत असताना पार्थ आणि जीवा त्याला थांबवत असतात. तर तेव्हा विक्रम त्या दोघांच्यावरती सुद्धा ओरडतो आणि तुम्ही थांबा असं म्हणून तो परत पुढे बोलू लागतो आणि मानिनीला म्हणतो, अगं तू काय वेगळं वागलीस, आपल्या लेकाच्या जीवावरती बेतलं होतं तर तू जीवाला तिला जीवापासून तिला लांबच ठेवलंस ना, तिला जीवाच्या खोलीमध्ये येण्यापासून अडवलंस का नाही, अडवलंस ना. तर तेव्हा मानिनी त्याच्याहून जोराने ओरडते आणि म्हणते, चुकले होतेच मी, चुकले होते ना, आणि मी हे मान्य करते, आत्ताच नाही तर तेव्हासुद्धा मी मान्य केलं होतं आणि मी माफीसुद्धा मागितलेली होती तिची, आणि तुम्हालाही एक दिवस माफी मागावी लागणार आहे तिची. तर तेव्हा विक्रम अजून जोराने ओरडतो, मी माफी मागणार नाही, अगं चूक तिची आहे, तिने मागितली पाहिजे माफी, वसुताईची सुद्धा माफी मागायला सांगितली होती तिला, तिने मागितली का, मागितली का माफी? तर तेव्हा मानिनी म्हणते, अहो तुम्ही काहीही करताय, काहीही करायला सांगताय, आंधळे झाला आहात तुम्ही तुमच्या बहिणीच्या पुढे, असं म्हणून त्या दोघांच्या भांडणाचं टोकच गाठतं आणि ते दोघे जोरजोराने भांडू लागतात आणि कोणाचं काहीही ऐकत नाहीत. आणि मित्रांनो आता त्या दोघांच्यामधलं एवढं चांगलं छान प्रेम असतं ते आता एवढ्या टोकाच्या भांडणात बदलून गेलेलं असतं आणि ते आता या चौघांनासुद्धा जाणवू लागतं आणि हे चौघे मात्र हतबलच झालेले असतात आणि इकडे नंदिनी तर जोराने रडतच असते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि बघूयात आपण पुढीलच्या भागामध्ये काय होणार आहे ते. नंदिनी जीवासोबत बोलत असते, त्याला म्हणते आजपर्यंत त्यांच्या दोघांच्या मध्ये एकदम प्रेमळ आठवणी होत्या, पण आता इथून पुढे कडू आठवणीसुद्धा असतील. तर त्यानंतर आता नंदिनी आणि काव्या चाललेले असतात. तर तेव्हा रम्या मागून ओरडते आणि लवकरच आता हे घर सोडून जावं लागेल. तर त्यानंतर आता काव्या नंदिनीला म्हणते, मी त्या मायलेकींना सोडणार नाहीये खरंच, आणि म्हणते अशी शिट्टी वाजवते ना त्या रम्याची, असं ती बोलत असताना नंदिनी तिला जरा म्हणते, अगं बास बास काव्या किती बोलशील. तर काव्या तिला म्हणते, हा राग ना ते या दोघींना त्यांची जागा दाखवल्यावरच जाणार आहे, कळलं का? तर नंदिनी आता काव्याला विश्वासात घेते आणि तिला शांत करून म्हणते, काव्या आपण दोघी मिळून हे जे काही बिघडलेलं आहे ना ते सगळं काही सरळ करू शकतो, पण फक्त ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी, असं म्हणून ती आता काव्याला शांत करते आणि तेव्हा काव्यासुद्धा अगदी तिची मोठी बहीण असल्यासारखं तिला आपल्या जवळ घेते. मित्रांनो आजच्या भागात एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.